नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत खमंग अशा अळूच्या वड्या. हे आमच्या दारामध्ये झाड आहे अळूच्या पानांचं. हे बघा, अशा प्रकारे आमच्या दारामध्ये छोटे छोटे मस्त अळूचे पानं येतात आणि याची दांडी ना काळी आहे. काळ्या दांडीच्या अळूच्या पानांना जरा कमी खवखवतात आणि ज्याची दांडी हिरवी असते ना ते जरा जास्त खवखवतात. त्याच्याकरता काय करायचं तर मी आज तुम्हाला सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर चला आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, हे दांड्या ना अशा कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पान आहेत ना अगदी असं फोल्ड करून इकडे एकदम कोपरा कापायचा. जास्त तुम्ही जवळून कापू नका, आता मग आपलं पान फाटू शकतं. अशा प्रकारे मी सगळे पानांचे असे देठं हे कट करून घेईल. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला पुढचे प्रोसेस दाखवते. पानं लहान मोठे कसे असले तरी चालतील, काही हरकत नाही. तुम्हाला मी लहान पानांपासून कशा वड्या बनवायच्या ते पण दाखवेल. अगदी गोल गेटिंग मस्त छान वड्या येतील, म्हणून तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला प्रोसेस सगळी बरोबर कळेल आणि तुमच्या वड्या चुकणार पण नाही आणि अगदी छान कुरकुरीत लागतील तळल्यावरती आणि टेस्टला तर खूपच छान लागतात ह्या. जर समजा एखादं पान असं साईडला थोडंसं पिवळं असलं ना तर तेवढा भाग आपण कट करून घ्यायचा, कारण बाकीचं पान तर आपलं चांगलं असतं ना, तर ते आपण वापरू शकतो. अशा प्रकारे आपण कापून घेऊया. हे बघा, जास्त पिवळे असतील ना पानं तर ते नका घेऊ तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या पानांचे हे देठं कापून घेतलेले आहेत. आता हे पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी हे धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पण एकदा स्वच्छ धुवा, म्हणजे याच्यावर धूळ माती वगैरे असते ना तर ते निघून जाते. तर लहान पानं जरी असतील तर त्याच्या वड्या चांगल्या बनतात, असं काही हरकत नाही की मोठेच पानं पाहिजे. तर आता आपण याला नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपण काय करायचं आहे, हे जे देठं असतात ना, ह्या शिरा हे खाताना दाताखाली येऊ नये म्हणून आपण याला लाटण्याने थोडं थोडं हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. जसं जोरात नका करू नाही तर आपले पानं फाटू शकतात. असं बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करून घ्या, म्हणजे आपल्या ह्या शिरा आहेत ना अगदी अशा दाबून जातील आणि त्या दाताखाली अटकणार नाही खाताना. अशा प्रकारे आपण सगळ्या पानांना असं लाटण्याने लाटून घेऊया. हलक्या हाताने प्रेस करा म्हणजे ते शिरा अशा दाबून.
येणाऱ्या बुधवारपर्यंत.
हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या पानांच्या अशा शिरा लाटण्याने लाटून घेतलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण अळूच्या पानाला लावण्याकरता बॅटर तयार करून घेऊया. इथे मी 2 ते 2.5 कप बेसन पीठ घेते. तुम्ही तुमच्या पानांच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. हे बघा, 2, 2.5 ते 3 कप घेते मी इथे. तुमची पानं जास्त असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता बेसन पीठ, नाही तर मग कमी घ्या. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे बडीशोप. ही थोडीशी मी मिक्सरला अशी वाटून घेतलेली आहे. थोडंसं जिरं हे पण थोडंसं वाटून घेतलं मिक्सरला भाजून.
इथे मी अर्धा चमचा हळद टाकते, लाल तिखट टाकते मी इथे 2 ते 3 चमचे. तुम्ही याच्याऐवजी मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता, पण लाल तिखट टाकून बघा, छान लागते. आता हे थोडं तिखट आहे माझे, म्हणून मी थोडी कमी टाकली. त्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये धन्याची पावडर 2 चमचे, थोडंसं आपण याच्यात टाकूया हिंग आणि याच्यात सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स जो कधी विसरायचा नाही टाकायला ते म्हणजे तीळ. तीळ याच्यामध्ये भरपूर टाकायचे, त्याच्यामुळे काय होईल आपलं अळूवडी आपण करू ना आणि ते जेव्हा तळू तेव्हा तीळ खूप छान दिसते त्याच्यामध्ये आणि टेस्टला पण खूप छान लागते. त्यामुळे इथे मी 3 ते 4 मोठे चमचे तीळ टाकलेले आहे, पांढरे तीळ. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी 2.5 चमचे मीठ टाकते. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया सगळे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे 2 ते 3 पळ्या तेल. इथे 2 चमचे टाकते मी तेल. नंतर आपण हे पाणी थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर असं थोडंसं असं स्मूथ करून घ्यायचं, जास्त पातळ पण नका करू. तुम्हाला दाखवते मी याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची. थोडं थोडं पाणी टाका, एकदम पाणी ओतू नका, नाही तर पातळ होऊन जाईल. मग आपल्याला त्या अळूच्या पानांना लावायला ना जड जातं आणि आपल्या अळूचे पानं नंतर मग जास्त तेल पितात. त्याच्यामुळे हे बॅटर भिजवण्यात फार गरजेचं आहे. ते कसं भिजवायचं तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अगदी अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे, म्हणजे आपल्या अळूच्या पानांना हे बरोबर लागलं पाहिजे आणि खाताना पण आपल्या अळूची वडी अगदी छान गोल गेटिंग दिसते आणि बॅटर एका साईडला आणि पानं एका साईडला असं नाही दिसत, अगदी छान अळूवडी दिसते. अशा प्रकारे तुम्ही हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यात टाकायचं आहे लिंबूचा रस. आता इथे मी मोठं लिंबू घेतलं, त्यातलं मी अर्धा लिंबूचा रस त्याच्यामध्ये टाकते. तुम्ही तुमच्या पिठाच्या क्वांटिटीनुसार लिंबू एकही घेऊ शकतात. आता मी ते एक टाकून बघेल आणि थोडं टेस्ट करून बघायचं, म्हणजे आपल्याला तिखट, गोड, आंबट असं लागलं पाहिजे. त्यामुळे आपण लिंबू टाकल्यामुळे थोडीशी आपण याच्यात पिठी साखर पण टाकणार आहोत, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, लिंबू टाकल्यावरती आपल्याला हे परत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण याच्यात टाकूया साखर. आता आपण टाकूया इथे पिठी साखर. इथे मी एक मोठा चमचा पिठी साखर टाकते. तुम्ही तुमच्या लिंबूच्या हिशोबाने पिठी साखर टाका, म्हणजे थोडंसं गोड आंबट असं आपल्याला टेस्ट लागली पाहिजे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल किंवा लिंबू तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही लिंबूच्या ऐवजी चिंचेचा कोळही टाकू शकतात. आणि थोडीशी साखर मात्र टाकायला विसरू नका, म्हणजे त्याची आपली लिंबूची किंवा चिंचेची चव बॅलन्स करण्याकरता आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची. तुम्ही इथे अख्खी साखर पण वापरू शकतात, पण इथे मी पिठी साखर वापरते कारण ती पटकन याच्यामध्ये विरघळेल. हे बघा, आता आपलं बॅटर हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण हे बॅटर आपल्या आळूच्या पानांना लावूया. तुम्हाला दाखवते मी कसं लावायचं. हे बघा, अगदी परफेक्ट अशीच कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे आळूच्या वड्या छान बनतील. हे बघा, आता असं मोठं पोळपाट किंवा मोठं कुठलंही तुम्ही खाली भांडं असं हे घ्या, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला आपल्या आळूच्या वड्या छान ठेवून त्या करता येतील. कधी कधी पानं मोठे असतात, त्याच्यामुळे मोठंच काहीतरी खाली घ्या. आता इथे आपण एक पान ठेवायचं आहे अशा प्रकारे. माझ्याकडे पानं लहान लहान आहेत ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं करून दाखवते. मोठे असतील ना तर जास्त काही वेळ लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे पान ठेवायचं आहे. मग आपण हे बॅटर असं उलटं पान ठेवा, म्हणजे हा उलटा भाग आहे ना आपला वरती आला पाहिजे आणि सरळ भाग खाली. आणि हातानेच तुम्हाला हे बॅटर लावायचं आहे याच्यावरती व्यवस्थित, जास्त पण नका लावू एकदम बॅटर. त्यानंतर आपण दुसरं पान पण ठेवूया ह्या साईडला, कारण की माझे पानं लहान आहेत ना, म्हणून मी एका वेळेस दोन दोन साईड साईडला ठेवते. एकच मोठं पान असेल ना तर तुम्ही एकच ठेवा आणि त्याच्यावरती बाकीचे तुम्ही मांडत जा. त्यानंतर परत दुसरं पान असं करत करत हे पान मी असं ठेवेल, म्हणजे आपली वडी पण छान पडायला पाहिजे, त्याच्यामुळे मी हा भाग वर केलेला आहे. ही लावायची पद्धत ना खूप सोपी आहे, याच्यामुळे आपली वडी पण एकसारख्या बनतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला स्टेप बाय स्टेप पानं ठेवत जायचे आणि आपले हे बॅटर आपल्याला लावत जायचे. आता मी अशा प्रकारे ठेवेल. कुठल्या कुठल्या झाडाला मोठे पानं असतात, कुठल्या कुठल्या झाडाला छोटे पानं असतात. अशा प्रकारे आपण एकावर एक ठेवून असे पानं लावून घ्यायचे. तुम्ही एका वेळी 9 ते 10 पानं असे ठेवू शकतात, कमी ठेवले तरी चालते, एकदम पण जास्त नका ठेवू. आता बघा, आता हे आपलं झालेलं आहे. आता मी इथे 8 ते 9 पानं लावून ठेवलेले, वरती खाली अशा प्रकारे मी लावले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, वरतून थोडंसं फोल्ड करायचं आहे. परत याला आपलं हे बॅटर आपण लावून घेऊया.
त्यानंतर परत आपण याला फोल्ड करायचं आहे. थोडं हे करायला ना वेळ लागतो, पण बनल्यावरती ना खूपच छान लागतं ह्या वड्या. आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतात. परत आपण असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, आपले आपोआप वडे तयार होऊन जाईल, तुम्ही बघू शकताय. परत फोल्ड करायचं. जास्त पातळ बॅटर असलं ना मग ते एका साईडला वाहतं ते बॅटर आणि आपली वडी अशी व्यवस्थित परफेक्ट नाही बनत. म्हणून बॅटर ना तुम्ही थोडंसं असं मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवा. आता इथे पण लावून घेऊया. आता ह्या तुम्ही ना याला आपल्याला स्टीम करायचं आहे. इथे मी स्टीमर ठेवले, म्हणजे मी इडलीचं भांडं ठेवते. इडलीच्या भांड्यामध्ये मी याला वाफवेल. तुम्ही कढई खाली ठेवून, कढईत पाणी ठेवून चाळणीतही याला वाफवू शकता. आता अशा प्रकारे मी बाकीच्या वड्या सगळ्या तयार करून घेते. इडलीच्या भांड्याला मी असं तेल लावून घेईल, म्हणजे कसं आपली वडी खाली चिपकणार तर नाहीच, पण तरी तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी काढताना चिपकायला नको. आणि याच्यावर आपली ही वडी आपण अशी ठेवून देऊया अशा प्रकारे. आता मी अजून वड्या बनवून घेते, मग सगळ्या मी एकदम ठेवेल वाफवायला. बघा, दुसरी वडी पण करते मी. सेम प्रोसेस करायची आपल्याला. असे दोन, जेवढे पानं जास्त तेवढ्या वड्या जास्त बनतील. छोटे पानं असल्या कारणाने वेळ जास्त लागतो, मोठे पानं असले ना तर वेळ कमी लागतो आपल्याला. म्हणजे एकावर एक पटावर पानं घातले की ना वडी करायला जास्त वेळ लागत नाही. आता माझ्याकडे पानं लहान आहे म्हणून जरा मला वेळ जास्त लागेल. अशा प्रकारे आपण याला फोल्ड करत करत जाऊया. आता आपली दुसरी वडी पण तयार आहे. हे बघा, आता ह्या वड्या बनवतोपर्यंत आपण एका साईडला पाणी स्टीमर ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम व्हायला, म्हणजे आपल्याला लगेच आपल्याला आपल्या वड्या वाफायला ठेवायच्या आहेत. मी एका साईडला पाणी गरम ठेवलेलं आहे पहिल्यापासूनच, तोपर्यंत मी ह्या वड्या बनवून घेते. हे बघा, आता इथे मी ना माझ्या 4 वड्या बनलेल्या आहेत. मी अशा प्रकारे इडलीच्या पात्रामध्ये हे वड्या ठेवून घेतलेल्या आहेत. तुम्ही चाळणीतही हे वाफवू शकतात. आता आपण हे वाफायला ठेवूया. तुम्हाला लागेल तर तुम्ही याच्यावरून थोडीशी तीळ पण टाकू शकता. तसे आपण आतून टाकलीच आहे, पण थोडीशी आपण वरतून टाकूया, म्हणजे ही अगदी छान दिसेल. अशा प्रकारे ते जेव्हा वाफतील ना तेव्हा त्याच्यामध्ये बरोबर सेट होऊन जाईल. आता आपण हे वाफायला ठेवूया. हे बघा, इथे मी इडलीचं भांडं पहिले ठेवलं होतं हे पाणी गरम व्हायला. आता आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या ह्या वड्या 15 ते 20 मिनिटापर्यंत त्याला छान आपण वाफू द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाकीचा मी प्रोसेस दाखवते. हे बघा, आता आपण इथे झाकण ठेवून याला 20 मिनिटांपर्यंत मी याला चांगलं वाफून घेईल.
हे बघा, 15 ते 20 मिनटं झालेलं आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि तुम्हाला मी आता खोलून दाखवते आपल्या वड्या. हे बघा, तुम्हाला वरतून ना थोड्याशा अशा ओलसर दिसतील, पण आपलं हे छान शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया. पूर्ण वेळ थंड झाल्याशिवाय तुम्ही ह्या वड्या कट करू नका. जर थंड झाल्यावर कट केल्या ना तर तुमच्या वड्या अगदी छान पडतील. हे बघा, आता आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, मी त्याला अगदी सहज हाताने उचलत आहे. जर तुम्हाला जास्त घाई असेल आणि वड्या तुम्हाला लगेच कट करायच्या आहे तर तुम्ही काय एक ट्रिक करायची आहे. या वड्यांना आपण थोडा वेळ 10 मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या सेट व्हायला, म्हणजे आपल्या वड्या अगदी छान कट होतील आणि पटकन थंड पण होतील. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं याला थोडं थंड होऊ द्या आपल्या नॉर्मल टेम्परेचरवरती आणि मग नंतर कट करा. पर वड्या थंड झाल्याशिवाय तुम्ही कट करू नका. हे बघा, अगदी छान थंड झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला यांना कट करून दाखवते आणि मग तळून दाखवते. हे बघा, चाकूच्या सहाय्याने आपण आता याला पहिले याचे दोन्ही पार्ट असे इकडचे आणि तिकडचे कट करून घेऊया. अगदी अशा प्रकारे तुम्ही चाकू घ्या, म्हणजे आपल्याला वड्यांना अगदी छान कट करता येतील आणि अगदी आरामात कट करायचे आहेत. जास्त बारीक पण नाही आपल्याला कट करायचं आणि जास्त जाड पण नाही, याची मीडियम ठेवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे ते छान वड्या आल्या बघा आपल्या. अगदी एक एक लेअर अगदी आपल्याला व्यवस्थित दिसते आणि तळल्यावरती पण ह्या अशाच दिसतील. तुम्हाला मी दाखवते तळून पण. अशा प्रकारे बघा मी सगळ्या वड्या कट करून घेईल. आता जर तुम्हाला ह्या वड्या सगळ्या एकदम एवढ्या खायच्या नसतील तर तुम्ही याच्यातल्या बाकीच्या वड्या अशा बनवलेल्या असतात ना, त्या तुम्ही 4 ते 5 दिवस अगदी सहज याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त याला एअर टाईट डब्यामध्ये ठेवा आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही हे तळून याचा आस्वाद घेऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याला पूर्ण कट करायचे आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही लिंबू किंवा चिंचेचा कोळ टाकायला बिलकुल विसरू नका, कारण त्याच्यामुळे काय होईल, आपल्या वड्या खाताना आपल्याला ह्या घशामध्ये खवखवणार नाहीत. त्यामुळे आपल्याला लिंबूचा रस किंवा चिंचेचा कोळ हा टाकायचाच आहे. आता अशा प्रकारे बाकीच्या वड्या मी कट करून घेते. हे बघा, इथे वड्या मी कट करून घेतल्यात. आपले पानं किती लहान होते, त्या पानांच्या मानाने आपल्या वड्या किती मस्त आलेल्या आहेत. तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितले आहेत त्या पद्धतीनेच तुम्ही अशा प्रकारे बॅटर लावा पानांना आणि तुमच्या वड्या अशाच छान येतील. पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि मगच तुम्ही ह्याची कृती करा, म्हणजे तुमच्या वड्या पण अगदी अशा छान येतील. आता आपण याला तळून घेऊया. तळण्याकरता इथे मी तेल ठेवलेले गरम करायला. तेल आपल्याला जास्त कडक पण गरम नाही करायचं, नाही तर मग वड्या आपल्या वरच्यावर क्रिस्पी होतील आणि आतमधून त्या कच्च्या राहतील. तसं त्याला आपण वाफवलेलं आहेच, पण तरीसुद्धा आतमध्ये त्या जरा जास्त सॉफ्ट राहतील. त्यामुळे आपल्याला थोडं मीडियम फ्लेमवरती तेल तापून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला आपल्या वड्या तळायच्या आहेत. इथे आता तेल तापले आहे, हे बघा, थोडं टाकून बघूया आपण. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला तेल तुमचं गरम पाहिजे. आता आपण याच्यामध्ये आपल्या एक एक वड्या सोडायच्या आहेत. तर तुम्ही कढई तेल टाकताना कढई थोडीशी अशी पसरट घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या वड्या ना अगदी छान अशा मनमोकळ्या तळता येतील. जास्त खोल घेतली ना मग ते एकमेकांवरती तर राहतात, मग वड्या कधी कधी तुटू शकतात. एका वेळी जास्त वड्या पण नाही टाकायच्या आपल्याला, जेवढ्या बसतील तेवढ्या टाका आणि तळताना जास्त घाई करायची नाही आहे. ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण बनल्यावरती ही रेसिपी अगदी छान लागते आणि सगळ्यांना खूप आवडते. तेल टाकल्यावरती लगेच ते आपल्याला हलवायचं नाही आहे. ह्या वड्या आपोआप थोड्या थोड्या वर आल्या की आपल्याला त्याला अल्टीपलटी करायच्या आहेत. हे बघा आपल्या वड्या अगदी मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि त्याला तळून घेते. हिला हळूहळू अगदी सावकाश हिला हलवायचं आहे. बघा अगदी छान गोलगेटन दिसते. त्याच्या पहिले मी ज्या वड्या काढल्या त्या तुम्ही पाहू शकता त्या अशा झाल्या आहेत. त्या अशा का झाल्या त्या पण तुम्हाला मी कारण सांगते. सगळ्यात शेवटचे जे माझे पानं होते त्याला माझं बॅटर जरा कमी लागलं, तर कमी लागल्यामुळे ना काय झालं, हे बघा त्या अशा तेलामध्ये पसरल्या गेल्या. तर तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा की आपलं बॅटर आणि आपलं पानांना ना ते एकदम व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यामुळे ना ते आपल्या पानांना बॅटर चांगलं घट्ट पकडून ठेवतं आणि वड्या आपल्या अशा चांगल्या गोलगेटिंग येतात. तर ह्या सगळ्यात शेवटची माझी वडी होती त्याच्यामुळे ही अशी तेलामध्ये ह्या वड्या पसरलेल्या आहेत. नाहीतर जर तुम्ही बॅटर व्यवस्थित लावलं ना पानांना तुमच्या, तर तुमच्या वड्या अगदी अशा गोल गेटिंग येतील. हे बघा बिलकुल त्या जागेवरून हलणार नाही आणि अगदी मस्त गोल गेटिंग आणि अगदी छान दिसतात. सगळ्यात शेवटी कसं असतं, कधी कधी आपलं पीठ कमी पडतं आणि किंवा पानं जास्त उरतात, तर आपण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घेतो. त्यामुळे ना त्या वड्या तेलामध्ये अशा थोड्याशा सुटतात. तर तुम्ही ही काळजी नक्की घ्या. माझ्याकडून पहिले त्याच वड्या टाकल्या गेल्या तेलामध्ये, त्यामुळे त्या माझ्या अशा पसरल्या. पण जेव्हा दुसऱ्या मी ह्या टाकल्या त्या बघा किती छान गोल गेटिंग आलेलं आहे आणि वरतून अगदी क्रिस्पी झालेल्या आहेत आणि आतमधून थोडं सॉफ्ट. आता ह्या आपण अशा टिश्यू पेपरवर काढायच्या, म्हणजे कसं आहे त्यातलं जे पण एक्स्ट्राचं ऑइल जे असेल ना ते निघून जातं आणि वड्या आपल्या अशा तेलकट लागत नाही. हे बघा तुम्ही पाहू शकता किती छान आलेलं आहे आणि अगदी तीळ पण किती छान दिसतं याच्यावरती. हे बघा आता अशा प्रकारे बाकीच्या मी तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता आपण दुसरा पण हा टाकून घेऊया. हे बघा तर असे आपले काही पदार्थ करता करता आपल्याला स्वतःला आपल्या आपल्या टिप्स मिळतात. जर आपण कमी बॅटर लावलं तर कसं होऊ शकतं, त्यामुळे ना तुम्ही कुठलाही पदार्थ ट्राय करून बघा. ट्राय केल्यावरतीच तुम्हाला कळेल ना की त्याच्यामध्ये काय कमी झाले काय जास्त झाले. पहिलेच आपण जर बोललो की आपल्याला हे जमणार नाही तर ते बरोबर येणारच नाही आणि आपल्याला आपल्यातला चुका पण कळणार नाही. आता बघा तुम्हाला मी दाखवलं पण की कशामुळे त्या वड्या अशा आल्या आणि जर तुम्ही बॅटर व्यवस्थित लावलं ना तर वड्या तुमच्या अगदी छान येतील. आता अशा प्रकारे मी बाकीच्या वड्या पण तळून घेते. एका वेळी जास्त वड्या टाकायच्या नाही आपल्याला आणि घाई करायची नाही तळताना. मीडियम फ्लेमवरती आपण आपल्या वड्या तळून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे मी वड्या तळून घेतल्या आहेत. बाकीच्या वड्या मी स्टोअर करून ठेवणार आहे, जेव्हा लागेल तेव्हा तळायच्या. आणि ह्या गरम गरम आणि छान अगदी कुरकुरीत लागतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपल्या वड्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदी तीळ एक मस्त दिसते बघा, तुम्ही पाहू शकतायत ना, तीळ पण छान दिसते आणि आपल्या वड्यावरतून मस्त क्रिस्पी पण आलेला आहे, आतमधून सॉफ्ट आलेलं आहे. हे बघा, आणि एक एक त्याचं पूड अशी मस्त मोकळी दिसते आपल्याला आणि टेस्टला तर खूपच भन्नाट लागते ही रेसिपी. सगळ्यात पहिले टाकलेले आपले हे पण वडी छान आलेले आहे, ती पण जरा बघा मस्त क्रिस्पीनेस हिला आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या वड्या नक्की करून बघा. तुम्हाला मी आता प्लेटिंग करून दाखवते याची परत एकदा. हे बघा, आता आम्ही याची अशी प्लेटिंग का केलेली आहे मी, कारण की आम्ही ह्या वड्या केल्यावरती आम्हाला रस्सा पण लागतो आणि चपाती पण लागते. मग ह्या वड्या आपण नुसत्याही खाऊ शकतो, पण आम्ही आमच्या घरामध्ये ह्या वड्या अशा मस्त रश्श्यामध्ये टाकायच्या आणि याच्यावर मस्त लिंबू पिळून चपातीसोबत ही भाजी शेअर करायची. तुम्हाला ह्या नुसत्या खायला तुम्ही अशाही खाऊ शकतात किंवा तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवून असं ताट मस्त छान सजवून याला खाऊ शकतात. दोन्ही प्रकारे खा तरी पण छान लागतील, अगदी नुसत्या छान लागतात, मुलांना तर खूपच आवडतात आणि तुमच्या घरात सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. मी सांगितलेल्या ट्रिक आणि टिप्स लक्षात ठेवा आणि मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणेच करा, म्हणजे तुमच्या वड्या पण अगदी छान अशाच गोल गेटिंग येतील आणि कुसकुशीत येतील. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर बिलकुल विसरू नका. बाय.